हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
तर सर, शेतकऱ्यांचे काही अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते कर्जमाफी संदर्भात.
हा हा हा
तर शेतकऱ्यांचे असे चार प्रश्न आहे की महत्त्वाचे प्रश्न आहे ते चारही बी. पहिला प्रश्न असा आहे, कर्जमाफी होणार का?
हम्म, हम्म. हा
आणि सर दुसरा प्रश्न असा आहे की कर्जमाफी किती लाखापर्यंत होणार?
हा
आणि सर तिसरा प्रश्न असा आहे की कर्जमाफी कधी कधी कधीपर्यंत होणार?
हम्म, हम्म. पासून होणार. हा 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 हा
आणि सर चौथा प्रश्न असा आहे, कोणते शेतकरी यामध्ये पात्र राहणार?
हम्म.
असे शेतकऱ्यांचे अतिशय महत्त्वाचे पाच चार प्रश्न आहे.
हम्म.
तर सर काय सांगणार तुम्ही पहिल्या प्रश्नाच्या माध्यमातून?
हम्म, हम्म. तर सर्वप्रथम मी शेतकऱ्यांना सांगू शकतो की मी कृषी कल्याण यूट्यूब चॅनल संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर सवणकर अशी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे.
हां. हां.
तर चला तर आपल्या मुख्य विषयाकडे येऊयात. कर्जमाफी संदर्भातला विषय खूप हा महत्त्वाचा आहे आणि कर्जमाफी संदर्भात मी तुमच्या चारही प्रश्नाचं शेतकऱ्यांच्या समाधानकारक समाधानकारक असं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे.
हं. हं, हं.
आता सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न, कर्जमाफी होणार का? बरोबर.
हां, बरोबर.
आता कर्जमाफी होणार का हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचे उत्तर आहे हो, बरोबर आहे.
हां.
कारण की दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही जर पाहिलं तर शेतकरी विविध मोठ्या संकटांमध्ये अडकलेला आहे. कधी अतिवृष्टी, कधी गारपीट, कधी अवेळी पाऊस, तर दोन हजार तेवीस मध्ये पडलेला दुष्काळ, बरोबर आहे.
हां, हां, बरोबर आहे.
तर या संकटामुळे महाविकास आघाडी, महायुती या दोन्ही सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा तीन लाखांपर्यंतचा मुद्दा घेतलेला होता आणि सध्या महायुतीचं सरकार सत्तेवर आलेलं आहे. शपथविधी सध्या बाकी आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा इतर मंत्रिपद सध्या शपथ घेणं बाकी आहे, शपथविधी बाकी आहे. परंतु आता सरकार कर्जमाफी करणार. आता कशी होणार, काय होणार, डिटेलमध्ये मी माहिती सांगणार आहे. आता तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी सांगले, दुसरा प्रश्न विचारू शकता.
हां. तर सर दुसरा प्रश्न आहे का असा आहे की किती लाखापर्यंत हे कर्जमाफी होणार?
तर ही कर्जमाफी तीन लाखांपर्यंत होणार आहे, अशा प्रकारचं अपडेट आहे. तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांची होणार आहे.
हां, सरसकट. तर सर तिसरा प्रश्न असा आहे की हे कर्जमाफी कधीपर्यंत होणार?
हा, ही कर्जमाफी कधीपर्यंत होणार याचं मी उत्तर तुम्हाला शेवटी देतो, परंतु तत्पूर्वी दोन हजार एकोणीसच्या अगोदर ज्या काही दोन कर्जमाफी योजनेच्या कर्जमाफी योजना राबवण्यात आलेल्या आल्या त्याचं विश्लेषण मी दोन मिनिटात देऊ इच्छितो, कारण की हे खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे हे प्रश्न महत्त्वाचा आहे आपला, बरोबर.
हं. हं. हो हो बरोबर.
तर दोन हजार सतरा रोजी पहिली कर्जमाफी झाली, बरोबर काय.
हां हां बरोबर.
दोन हजार सतरा रोजी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून दीड लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीची घोषणा देवेंद्र फडणवीसांनी केली.
हं.
परंतु त्या योजनेअंतर्गत काही शेतकऱ्यांची कर्ज माफ झाली, परंतु आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांची अद्यापही कर्जमाफी थकीत आहे. आता ते साडेसहा लाख शेतकरी कसे आहेत की त्या शेतकऱ्यांची कर्जमाफीच्या यादीमध्ये नाव आली, त्या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी C S C C S सीच्या माध्यमातून आधार प्रमाणीकरण केले, आपले थंब लावून किंवा ओ टी पी व्हेरिफिकेशन आपले आधार प्रमाणीकरण केले आणि त्या शेतकऱ्यांच्या पावत्या सुद्धा निघाल्या आणि त्या पावतीवरती जेवढी काय शेतकऱ्यांची रक्कम माफ होणारी आहे ती रक्कम आली, परंतु ती रक्कम आहे जी शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये किंवा बँकेनं ट्रान्सफर करण्यात न आल्यामुळे शेतकऱ्यांचं बँकेने कर्ज माफ केले नाही, हे तर मान्य आहे तुम्हाला, बरोबर.
हां हां बरोबर आहे.
तर आता सरकारला जर कर्ज माफ करायचं असेल तर ह्या शेतकऱ्यांची थकीत असलेली शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार आहे. आता आपण जर पाहिलं तर या सरकारनेच अगोदर सांगितलं होतं की विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी या बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊ, परंतु त्यांनी काही दिली नाही. परंतु आता जर कर्जमाफीचा विषय जर आला तर शंभर टक्के या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते आणि वन थकीत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी थकीत आहे, ती मात्र कर्जमाफी शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट होणार आहे, कारण की ही अगोदरची घोषणा झालेली ते सरकारला करावंच लागेल.
हं.
आणि दुसरी कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीस, तुम्हाला माहितीच आहे की दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफीची घोषणा उद्धव ठाकरे यांनी केली. त्या पद्धतीने एक्क्याण्णव टक्के शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं आणि उर्वरित नऊ टक्के शेतकरी अद्यापही कर्जमाफीपासून वंचित आहेत. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजने योजनेअंतर्गत वंचित असलेल्या नऊ टक्के शेतकऱ्यांचं आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापही थकीत आहे. मग हे थकीत असलेले पैसे सरकारला द्यावे लागणार आणि ही दोन लाखांपर्यंतची कर्जमाफी अगोदरची दोन म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या अगोदरची कर्जमाफी बाकी आहे ती मग सरकारला द्यावी लागणार. आणि दुसरं जर विषय झाला तर याच छत्र याच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत जे नियमित कर्जदार शेतकरी असतील त्यांना पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान जवळपास तीनशे चौसष्ट कोटी रुपये काहीतरी बाकी आहे, ते सुद्धा सरकारला द्यावं लागणार आहे. आणि आता हे झालं दोन हजार एकोणीसच्या अगोदरच्या कर्जमाफीचा डेटा, बरोबर.
हां हां बरोबर आहे.
पण आता शेतकरी विचार करतील की बाबा आमचं दोन हजार एकोणीसचं कर्ज आहे, दोन हजार एकवीस, वीस, बावीस, तेवीस कसं या वर्षातलं कर्ज मग आमचं माफ होईल का?
हं, हं.
आता सरकारने शेतकऱ्यांच्या शेतकरी निवडणुकीला समोर जाण्याकरता हा मुद्दा घेतला की आम्ही सरसकट तीन लाखांपर्यंत कर्जमाफी करणार. मग आता ही कर्जमाफी कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची होणार, नवीन बरं का, अगोदरच्या दोन योजना सोडून, बरोबर.
हां बरोबर आहे.
तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या मधल्या पाच पाच वर्षातल्या कालखंडामधल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. याच्यामध्ये दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार एकोणीस, वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि आता दोन हजार चोवीस.
हां हां.
परंतु या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये जे शेतकरी थकीत असतील त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार. जे शेतकरी रेग्युलर कर्जदार असतील किंवा नियमित परतफेड करणारे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना जे काही सरकार प्रोत्साहनपर अनुदान पन्नास हजार, सत्तर हजार किंवा पंचवीस हजार जे काही ठरवेल तर ते प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांना भेटणार. परंतु थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार. आणि आता याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की सरकारने दोन घोषणा, याच्या देवेंद्र फडणवीसांनी दोन घोषणा केल्या होत्या.
हां हां.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एक केली होती, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं तीन लाखांपर्यंत सरसकट करणार आणि देवेंद्र फडणवीसांनी सातबारा कोरा करणार असं सांगितलं होतं. म्हणजे सातबारा कोरा करणार याचा अर्थ की तुमचं किती असू दे, दोन लाख, दहा लाख, वीस लाख शेतकऱ्यांचं किती कर्ज असू दे ते माफ होणार.
हां, बरोबर आहे. हां. हां.
परंतु एवढं कर्ज माफ होणंही शक्य नाही. सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा पण तेवढा असणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचे संकेत मला तरी वाटतंय आहेत आणि होऊ शकते.
हां.
त्यामुळे तीन लाखांपर्यंत कर्जमाफी जर सरकारला राज्यामध्ये जर करायची असेल तर एकूण रा शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याकरता सत्तर हजार कोटी रुपयाची आवश्यकता आहे, बरोबर.
हो, बरोबर आहे.
आणि तुमचा प्रश्न पुढचा किती लाखांपर्यंत होणार हे तर तुम्हाला मी स्पष्ट याच्यामध्ये सांगले की तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होऊ शकते, बरोबर.
हां हां, बरोबर आहे.
पण आता पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार. आता शेतकरी कमेंटमध्ये विचार करतात आमचं या बँकेचं कर्ज आहे, आमचं त्या बँकेचं, मग आमचं माफ होईल का, बरोबर.
हां. हां, बरोबर आहे.
त्याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. याच्यामध्ये विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, ज्यामध्ये पतसंस्था ज्यामध्ये जिल्हा जिल्हा बँका असतात त्या त्या बँका शेतकऱ्यांना कर्ज देतात ना शेतीवरती, ते कर्ज माफ होणार.
हां, बरोबर आहे.
किंवा स्टेट नॅशनल बँकेचं आपण जर पाहिलं तर स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ इंडिया आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, याचबरोबर प पंजाब नॅशनल गॅम पंजाब नॅशनल बँक आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, H D F C bank आहे किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक आहेत.
हां. हां.
ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं सरकार कर्जमाफ करू शकतं. परंतु आता आपण जर पाहायला गेलं तर तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होण्याची शक्यता भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहे, दाट शक्यता आहे. आणि या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला दिलेत, परंतु अद्यापर्यंत सरकार स्थापन होणं बाकी आहे. नेमकीच निवडणूक झालेली आहे, अद्यापर्यंत कोणत्याही कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतलेला नाही. शेतकऱ्यांनी याकडे दुर्लक्ष करावं, परंतु कर्जमाफी होऊ शकते. आणि आपण या व्हिडिओ या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातले शेतकऱ्यांचे संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु अद्यापर्यंत कोणताही निर्णय घेतलेला नाही. निर्णय घेतल्यावर आपण शेतकऱ्यांना अपडेट करू.
ओके ओके, धन्यवाद सर.
हो, धन्यवाद.